एकादशी व्रताचे शास्त्रांमध्ये खूपच महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात एक आणि कृष्ण पक्षात एक अशा दोन एकादशी येतात. या दोन्ही एकादशींचे ज्याचे त्याचे महत्त्व आहे. शास्त्रांमध्ये चैत्र महिना हा सण आणि उत्सवांमध्ये खूपच महत्त्वाचा मानला जातो. यामुळेच या महिन्यात येणारी एकादशी ही महत्त्वाची मानली जाते. यावर्षी शनिवारी चार मेला वरुथिनी एकादशी व्रत केले जाणार आहे. वरुथिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांच्या वराह रूपाचे पूजन आणि आराधना करण्याला जास्त महत्त्व आहे. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने दशमी तिथीपासूनच व्रताच्या नियमांचे पालन करून सात्विक भोजन करावे. दशमीच्या दिवशी उडीद, मसूर, हरभरे, मध इत्यादी वस्तूंचे सेवन करू नये. वरुथिनी एकादशीला विशेषतः खरबुजाचे सेवन करावे. खरबुजाचे या दिवशी जास्त महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नानादीनंतर सूर्यदेवांना जल अर्पण करून व्रताचा संकल्प करावा आणि त्यानंतर संपूर्ण विधिपूर्वक श्रीहरी विष्णू भगवंतांच्या वराह अवताराचे पूजन करावे आणि त्याबरोबरच वरुथिनी एकादशी व्रताची कथा ऐकावी आणि पूजन करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला योग्य ब्राह्मणाला भोजन देऊन दान दक्षिणा देऊन या व्रताचे पारणे करावे. वरुथिनी एकादशी संपूर्ण वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींमध्ये विशेष मानले जाते. या दिवशी केलेल्या पूजा आणि व्रताने व्यक्तीला सौभाग्य व दीर्घायुष्याचा आशीर्वाद प्राप्त होण्याबरोबरच मृत्यूलोकातही पुण्याची प्राप्ती होते. शास्त्रांचे मानले तर एकादशी व्रताचे पारणे द्वादशी तिथी समाप्त होण्यापूर्वीच करणे शुभ असते. परंतु जर द्वादशी तिथी सूर्योदयापूर्वी समाप्त होत असेल तर अशा स्थितीत सूर्योदयानंतर या व्रताचे पारणे करावे. शास्त्रांमध्ये प्रत्येक व्रत व उत्सवाचे काही नियम सांगितले गेले आहेत. या प्रकारे वरुथिनी एकादशीचेही काही नियम सांगितले जातात, ज्यांचे पालन एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने जरूर करावे. वरुथिनी एकादशी दरम्यान तांदूळ खाऊ नये, कारण तांदूळ एकादशीमध्ये वर्जित मानला गेला आहे. वरुथिनी एकादशीला तांदळाचा त्याग केल्याने या व्रताचे दुप्पट फळ मिळते आणि सौभाग्याची प्राप्ती होते. एकादशी दरम्यान कांदे, लसूण आणि मसूर डाळीचे सेवन करू नये.
उपवास सोडण्यासाठी या वस्तूंचा वापर करू नये. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने सकाळी स्नानादी कर्मे करून स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांचे स्मरण करावे. या व्रताच्या नियमांचे पालन दशमी तिथीपासूनच करावे आणि द्वादशी तिथीपर्यंत पाळावे. एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. वरुथिनी एकादशी संदर्भात पौराणिक कथा सांगितली जाते. चला तर जाणून घेऊयात वरुथिनी एकादशी कथा. प्राचीन काळी मांधाता नावाचा एक राजा होऊन गेला. त्याचे नर्मदा नदीच्या तीरावर राज्य होते. राजा मांधाता हा दानशूर आणि तपस्वी होता. एकदा जंगलात तपश्चर्या करत असताना त्याच्याजवळ एक अस्वल आले आणि त्याने राजाच्या पायाला चावा घेतला. त्यानंतर त्या अस्वलाने राजाला ओढत ओढत जंगलात नेले. त्यामुळे राजाची तपश्चर्या भंग झाली आणि तो जखमी झाला. वेदनेत राजाने श्रीहरी विष्णू भगवंतांचे ध्यान केले आणि आपले प्राण वाचवण्यासाठी भगवंतांकडे प्रार्थना करू लागला. तेवढ्यात श्रीहरी विष्णू भगवंतांनी आपल्या चक्राने अस्वलाला ठार केले. अस्वलाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या राजाला अनेक संकटांना सामोरे जावे लागले. त्याने श्रीहरी विष्णू भगवंतांना शारीरिक आणि मानसिक वेदना कमी करण्यासाठी उपाय विचारला. यावर विष्णू भगवंत म्हणाले की तुझ्या पूर्वजन्माचे फळ तू भोगत आहेस. अशा स्थितीत मथुरेत जाऊन चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत कर आणि माझ्या वराह अवताराचे पूजन कर. असे केल्यास तुला सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे राजाने वरुथिनी एकादशीचे व्रत पाळले आणि त्याच्या प्रभावामुळे अस्वलाच्या हल्ल्यात गमावलेले अवयव त्याला परत मिळाले. तो पूर्वीप्रमाणे सुंदर झाला. त्याला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती झाली. तेव्हापासून वरुथिनी एकादशीचे व्रत सुरू झाले. हे व्रत पाळल्याने सजीवांना या लोकात आणि परलोकातही सुखाची प्राप्ती होते. वरुथिनी एकादशी ही दहा हजार वर्षे तपश्चर्या केल्याचे फळ प्रदान करते. अशी ही वरुथिनी एकादशीची कथा. कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.